Audio Jungle.
तर मी Raj Kutrekar परत एकदा स्वागत करत आहोत आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता जात आहोत खेमावरती, म्हणजे खेमराज मंदिरात जातोय आम्ही आता हर्नाईच्या. आणि इथे तुम्ही पायऱ्यासुद्धा बघू शकता, एकदम उभ्या उभ्या पायऱ्या आहेत. मित्रांनो, तुम्ही इथे आलात तर तुम्हाला गाडी खालीच पार्क करायला लागेल, तुम्हाला इथून चालत जायला लागेल, जवळजवळ अर्धा तास तरी लागतोच. तरी मित्रांनो, आपण मंदिरात आलेलो आहे आणि तुम्ही मंदिर पाहू शकता, खूप असा सुंदरसा आहे. आणि आता सध्या गर्दी म्हणजे कोणच नाही, जत्रेच्या टायमाला फुल गर्दी असते. पाहू शकता इथे दोन सिंहसुद्धा आहेत. आणि मित्रांनो, हे खेमदेव पाहू शकता तुम्ही. आणि इकडे पालखीसुद्धा ठेवलेली जाते, पाहू शकता. आणि इथे मोठासा हॉल आहे, इथे सुद्धा दोन देव आहेत. मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि आता खेमधरण बंद आहे. तुम्हाला दाखवतो थांबा. तर मित्रांनो, हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे आणि इथे बोर्डसुद्धा लावण्यात आलेला आहे नो एंट्री म्हणून, पाहू शकता. आणि हा खेमधरण आहे. तुम्ही पावसाळ्यातला आलात तर इथे खूप चांगला व्ह्यू बघायला भेटतो, पाहू शकता. आणि पावसाळ्यात आलात तर कधी कधी जास्त पाऊस पडला तर हा पूर्ण पुलाच्या वरून पाणी जातो. तरी मित्रांनो, इथे 2 मिनिटाच्या अंतरावर मंदिरापासून इथून एक आईस फॅक्टरीसुद्धा आहे, पाहू शकता. खूप मोठी आईस फॅक्टरी आहे. अरे मित्रांनो, आता घरातून फोन आलो आणि आता घरी जातोय. आता इथून डायरेक्ट हरणा इथून मावशीला बाय बाय करून डायरेक्ट आता जाणार आंबोलीत, म्हणजे मामाकडे. मामा तर मुंबईला आता गेलाय, पण आता इथे आई बाबा असणार. आता बघूया, डायरेक्ट पहिला घरी जाऊया, बघूया तयारीत सगळे आहेत, आमचीच वाट बघतायत. आपल्यासोबत सानू पण येणार आहे.
चला मग डायरेक्ट घरीच जाऊन भेटूया. तरी मित्रांनो, आता घरी आलेलो आहे आणि आता सामान वगैरे सगळे कपडे वगैरे भरलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि आता डायरेक्ट जाणार आहे आंबोलीला. तर चला मग डायरेक्ट खाली स्टॉपवरतीच भेटूया.
15 minutes later.
मित्रांनो, आता स्टॉपला आलेलो आहे आणि ST सुद्धा नाही. आता डायरेक्ट ST स्टँडवर बघू काय भेटतंय. ST stand सुद्धा जवळ आहे इथे हर्नाईचा. तरी मित्रांनो, आता इथे आपला ST स्टँडवर आलो आहे, तरी पण एक बस पण नाही इथे, पाहू शकता. आता बघूया चौकशी करून कितीची बस लागते. तरी मित्रांनो, आता आता झालो आणि ST सुद्धा आलेली आहे, पाहू शकता लाल डबा. आता डायरेक्ट STच्या आतमध्येच भेटूया. चला मग. तरी मित्रांनो, ST भेटलेली आहे आणि जानू सुद्धा आपल्यासोबत, पाहू शकता. आणि मम्मी पण इथे बसले. आणि मित्रांनो, आता आंबोलीत आलेलो आहे आणि तुम्ही इथला व्ह्यू बघू शकता, खूप खतरनाक आहे आणि खूप असा. आणि ते शूटिंगसुद्धा चालू आहे मागे. चला मित्रांनो, आज जेवण वगैरे झालं आहे आणि आजचा ब्लॉग हा इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.